नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज मतदारसंघातील ग्रामीण भागात नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली वड्डी, ढवळी, विजयनगर, म्हैसाळ, नरवाड, बेडग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, आरग, लिंगनूर, खटाव, बेळंकी, संतोषवाडी, सलगरे, चाबुकस्वारवाडी, मिरज पूर्व भागात बैठका संपन्न झाल्या. ग्रामीण भागातून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे यावेळी दिसून आले. बैठकीमध्ये बोलताना नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात देशात झालेल्या विकास कामांचा उल्लेख केला. तसेच गोरगरीब जनता, शेतकरी, महिला, युवा वर्ग यांच्यासाठी राबविलेल्या विविध योजनांबाबत माहिती देऊन या आधारे भाजपचे जनमत वाढवल्याचे सांगितले. सांगली लोकसभा मतदारसंघ तसेच मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपच्या माध्यमातून विकास कामांचा डोंगर उभा केला असून आता विरोधकांना बोलण्यासाठी काहीही शिल्लक नसल्याने संविधान बदलण्याची भाषा त्यांच्याकडून होत असल्याचे सांगितले. या निवडणुकीत माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे महायुती 400 जागांवर नक्कीच विजय मिळवेल व यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून आपण संजय काका पाटील यांना विक्रमी मतांनी निवडून द्यावे असे आवाहन नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले.